सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. ज्या Namo shetakari योजनेची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते, त्या Namo shetakari योजनेचा आत्ता 2000 रुपये जमा झालेले आहेत. सातवा हप्ता 2000 रुपये जमा झालेत. तुमच्या खात्यात हे पैसे आले का पटकन दिशी चेक करून घ्यायचे. हा स्क्रीनशॉट पाहिला असेल तर बघा, अकाउंट नंबर दिला आहे, त्याचे शेवटचे 5 अंक दिलेत. Is credited RS 2000 through by transfer आजचीच 9/9/2025 ॲड दिलं आहे. 14:23:52 म्हणजे 2 वाजून 23 मिनटं 52 सेकंदाने हे पैसे खात्यात आलेले आहेत 2000 रुपये. आणि किती आहेत तर ते खोडून टाकले. त्यामुळे 2000 रुपये नमो शेतकरीचे जे काही शेतकरी आहेत ज्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळाला आहे, अशा सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना Namo shetakari योजनेचे सुद्धा पैसे आलेले आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सगळ्या तुमच्या शेतकरी वर्गाला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतोय.